डॉ. बाबासाहेबांचा पुतळा आगमनासाठी शिरोळ तालुका सज्ज. शिरोळ तालुक्यात येत्या रविवारपासून भीमज्योत परिक्रमा मोठ्या उत्साहात होणार आहे. तर आमदार डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून जयसिंगपुरात भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा तसेच भव्य भीमसृष्टी साकारण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर ही भीमज्योत सोहळा संपन्न होत असल्याची माहिती ॲडव्होकेट संभाजीराजे नाईक, समन्वयक सुरेश कांबळे, देवेंद्र कांबळे, राजेंद्र झेले, दादासो पाटील चिंचवाडकर, मिलिंद शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा व भव्य भीमसृष्टी उभारण्याचा ऐतिहासिक निर्णय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व जयसिंगपूर नगर परिषदेच्या वतीने घेतला. यामुळे सारेच आंबेडकरवादी जनतेचे, नागरिकांचे स्वप्न सत्यात उतरू लागले. यामुळे तालुक्यात चैतन्याचे वातावरण पसरले आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा आगमन सोहळा रविवारी 28 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता पार पडणार आहे. या सोहळ्यात शिरोळ तालुक्यातून बहुजन समाज, भीमसैनिक व आंबेडकर प्रेमी मोठ्या संख्येने सहभागी होणार असल्याची माहिती दिली. या ऐतिहासिक क्षणाचे औचित्य साधून तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये 21 ते 28 सप्टेंबर दरम्यान भीमज्योत परिक्रमा आयोजित करण्यात आली. ही ज्योत शिरोळ तालुक्यातील प्रत्येक गावात जाणार आहे. 7 दिवस चालणाऱ्या या भव्य यात्रेत शेकडो भीमसैनिक, अनुयायी व डॉ. बाबासाहेब आंबेडकर प्रेमी जनता सहभागी होणार आहे. 28 सप्टेंबर रोजी सकाळी 8 ते 11 या वेळेत जयसिंगपूर शहरातून मोटरसायकल रॅली काढण्यात येणार असून त्यात शेकडो युवा युवतींचा सहभाग असणार आहे. त्यानंतर सायंकाळी 4 वाजता शिवतीर्थ जनतारा हायस्कूलसमोर कोल्हापूर सांगली रोड येथून आगमन सोहळ्याची भव्य मिरवणूक सुरू होईल. मिरवणुकीत नेत्रदीपक लाईट इफेक्ट्स, महिला लेझिम पथक, दाक्षिणात्य ढोल पथक, बँड पथक, ढोल ताशा, डान्स ग्रुप, नयनरम्य आतिषबाजी, चित्ररथ, डीजे साऊंड या आकर्षक कार्यक्रमांचा समावेश आहे. या भव्य सोहळ्यास आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, मुख्याधिकारी टीना गवळी यांच्यासह शिरोळ तालुक्यातील सर्व मान्यवर पदाधिकारी व नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. सर्व समाज घटक, पक्ष, संघटना, सामाजिक संस्था, युवक मंडळे व आंबेडकर प्रेमींना या सोहळ्यात सहभागी होण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या पत्रकार परिषदेस अनुप मधाळे, आनंदा शिंगे, रजनीकांत कांबळे, अशोक माळगे, भरत कांबळे, सुनील कांबळे, बाळासाहेब कांबळे, सेनापती भोसले, शीतल गतारे, पराग पाटील, संभाजी मोरे, असलम फराज, सुनील मजलेकर, बजरंग खामकर, राजेंद्र आडके, अर्जुन देशमुख, पिंटू खामकर, महेश कलगुटकी, राहुल बनकर, राजू रावण, प्रकाश पवार यांच्यासह शिरोळ तालुक्यातील भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.